नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ आहे दहावी पासआउट नंतर मुलानं अकॅडमीचं क्षेत्र निवडावं की अजून ह्याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी करावं, म्हणजे दहावी नंतर काय करावं हा मूळ प्रश्न. आता त्याच्या दहावीच्या विद्यार्थ्यांना जी सोळा सतरा वर्षाची पोरं असतात त्यांना गायडन्स नावाचा प्रकार मला वाटतंय ग्रामीण भागातल्या मुलांना अजिबात मिळत नाही आणि त्याच्यामुळं सगळ्यात जास्त ड्रॉबॅक हा होतो की ग्रॅज्युएशन नंतर मुलं थोडी जागी होतात, म्हणजे तोपर्यंतची पाच वर्ष जवळजवळ बरबाद झालेली असतात. त्याच्यामुळं दहावीनंतर काय करावं हे पालकांनी जास्त समजून घेणं गरजेचं आहे आणि मग मुलाला समजवणं गरजेचं आहे, कारण या वयातल्या मुलांना मी काय सांगतोय हे सध्या व्यवस्थित समजणार नाही, पण पालकांना मात्र व्यवस्थित कळेल. त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आता पहिली गोष्ट तर दहावी पासआउट झालेल्या मुलाचं वय नेमकं असणार आहे किती बघा, पाच ते सहा वर्ष, सहा वर्षामध्ये पहिलीला आणि त्याच्यानंतर पुढची दहा वर्ष म्हणजे सोळा वर्ष. दहावी पासआउट होणाऱ्या मुलाचं वय सोळा ते सतरा वर्ष. एखादा मुलगा लेट शाळेत गेलेला असतोय, एखाद्याला नापास केलेला असतंय मध्ये, एखाद्याचा ऍक्सिडेंट झालेला असतोय, बऱ्याच कारण आहेत. म्हणजे सोळा ते सतरा वर्षाच्या दरम्यान मुलाचं वय आहे. सोळाव्या वर्षी मुलाला करिअरचं टेन्शन अजिबात राहत नाही. त्याच्यामुळे सांगतोय की ते टेन्शन असतंय पालकांना की दहावी नंतर या मुलानं काय करावं, कोणतं क्षेत्र निवडावं. तर त्याला एकतर गरिबी घरची असेल, मी क्लिअर सांगतोय ग्रामीण भागातल्या मुलांसाठी हा खास व्हिडिओ आहे की घरची परिस्थिती अजिबात व्यवस्थित नसेल, आई रोजगार करत असेल, बाप दुसऱ्याच्यात हमाली करत असेल, घरची परिस्थिती व्यवस्थित नसेल तर त्या मुलानं कोणतं क्षेत्र निवडावं. दहावी पास झाला की ग्रामीण भागातल्या मुलांसाठी I T I हा बेस्ट पर्याय आहे. दहावी पास झाल्यानंतर I T आयला तू जाऊ शकतो, तुला टेक्निकल नॉलेज मिळणार आहे आणि I T I pass केल्यावर तुला नोकरी तर हमखास लागणार, हे एक लाख टक्के सत्य. कंपनीत लागेल हा पहिला पर्याय. आणि जर तिथनं पुढं तू जर व्यवस्थित स्कॉलरली अभ्यास केलास तर मात्र तुला केंद्र सरकारच्या नोकऱ्या ओ एन जी सीमध्ये आहे, नेव्हीमध्ये आहे, भूदल जनरल म्हणजे आपलं आर्मीचं डिपार्टमेंट, जनरल म्हणण्यापेक्षा आर्मीचं डिपार्टमेंट, नेव्हीचं डिपार्टमेंट आणि एअरफोर्सचं डिपार्टमेंट, रेल्वे डिपार्टमेंट अशा केंद्र सरकारच्या नोकऱ्या मिळू शकतात, कारण तुझं एज्युकेशन झालं टेक्निकल. त्याच्यामुळं आज जे बोलतोय मी ते ग्रामीण भागातल्या मुलांसाठी दहावी पास नंतर नेमकं काय केलं पाहिजे, तर दहावी पास मुलांना मी सांगेल की सरकारी I T आयला ॲडमिशन मिळतंय का हे पहिलं बघ. जर ॲडमिशन मिळत असेल तर तू बिंदास ॲडमिशन घे आणि I T आयचा कोणताही ट्रेड निवड, सगळ्या ट्रेडला मार्जिन आहे, सगळ्या ट्रेडला सध्या व्हॅल्यू आहे. त्याच्यामुळं पहिला प्रेफरन्स राहील की I T आयकडे जा.
आता त्याच्यानंतर दुसरा प्रेफरन्स काय, तर दहावी पास झाला की अकरावीला ॲडमिशन. जर व्यवस्थित कंडिशन असेल, हुशार असशील तर सायन्सला जा, नशील हुशार जर सरकारी नोकरीच्या मागं पळायचं असेल, जर भरती करायची असेल तर दहावी पास नंतर अकॅडमी जॉईन केली पाहिजे का? बघा, दहावी पासवाल्या मुलाला पहिलं सांगितलं की I T I केला पाहिजेस. आता दुसरा पर्याय सांगतोय की दहावी पास नंतर जर भरती क्षेत्र निवडायचं असेल तर दहावी पासवाल्या पोरानं दहावी झाल्या झाल्या अकॅडमीत जावं का? तर मी सांगेल अजिबात नाही. दहावी पास नंतर अकॅडमी हे क्षेत्र तुझ्यासाठी नाही. मग केलं काय पाहिजे? तुझं उद्याचं टार्गेट जर असेल की बाबा मला आर्मीमध्ये जायचंय, ज्याला आज अग्निवीर म्हणतात, किंवा मला पोलीस डिपार्टमेंटमध्ये जायचंय. आता ह्याच्यातलं दोन्हीपैकी चांगलं डिपार्टमेंट कोणतं, तर नोकरीच्या अनुषंगानं अग्निवीर राहिलाय चार वर्षाचा खेळ, त्याच्यामुळं पोलीस डिपार्टमेंट जॉबसाठी बेस्ट आहे. आणि एखाद्या मुलानं एखाद्या रोल मॉडेलला बघितलेलं असतंय, सिनेमा बघितलेला असतोय, सिंघम आवडतो, मग पोलीस क्षेत्र निवडावं आवडतं, आणि फक्त ते आवडीपुरतं मर्यादित न ठेवता जर तुझं ध्येयच बनलं असेल की मला पोलीसमध्येच जायचंय, तर तुझी दहावी पास झाली की तुझं शेड्यूल चालू पाहिजे, चालू झालं पाहिजे सकाळी सहा वाजता. आणि सकाळी सहा वाजता उठून तू गेला पाहिजे तुझ्या गावातल्या ग्राउंडवर. ग्राउंडवर जाऊन तू प्रॅक्टिस केलं पाहिजेस, घाम गाळला पाहिजे. हळूहळू हळू टप्प्याटप्प्याने तू रनिंगमध्ये येतोस. सुरुवातीला एक किलोमीटर पळशील, पुन्हा पंधरा दिवसानं दीड पळशील, पुन्हा पंधरा दिवसानं दोन पळशील, पण तुझी बॉडी तुला कळणार सुद्धा नाही की एवढ्या कमी कालामध्ये कालावधीमध्ये एवढी ॲक्टिव्ह बनेल की ज्यावेळी तू एक वर्ष हे मेहनत घेशील, ॲटोमॅटिक तुझ्या फॅमिलीतले, तुझ्या रिलेटिव्ज, तुझे मित्र ॲटोमॅटिक तुला सांगत राहतील की तुझी बॉडी बनायला लागली. आणि मग एकदा बॉडी बनायला लागली की कॉन्फिडन्स वाढतो, आणि त्या कॉन्फिडन्समुळं, त्या बॉडीच्या नादामुळं तुला दहावी ते बारावीमध्ये जी वाईट व्यसनं लागणार आहेत, वाईट संगती लागणार आहेत, त्या संगतीपासून तू शंभर टक्के दूर राहशील. आता ह्याच्यात पालकांचा रोल काय, तर दहावी पास झालेल्या मुलाला पालकांनी जर त्याचं स्वप्न पोलीसचं असेल तर सकाळी लवकर उठवणं गरजेचं, त्याच्या डाएटवर लक्ष देणं गरजेचं, आणि सगळ्यात महत्त्वाचे त्याचे मित्रमंडळी कोण आहेत हे बघणं गरजेचं. कारण सुसंगती सदा घडो, सृजनवाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वता नावडो, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. सुसंगती सदा घडो, आपला पोरगा कुणाच्या संगतीमध्ये हे पालकांनी व्यवस्थित बघितलं पाहिजे. आणि ग्रामीण भागातल्या पालकांना तर एकदम व्यवस्थित सांगतोय की तुम्ही कमी एज्युकेटेड असता, त्याच्यामुळे तुम्हाला सध्याच्या कॉम्पिटिशनचं गांभीर्य अजिबात नाही, त्याच्यामुळे पोराची बरबादी होते, कारण त्या पोराला योग्य गायडन्स मिळत नाही आणि तुमची घरची परिस्थिती तुम्ही त्याच्यावर लादत असता. म्हणजे त्या पोराला तुम्ही दिवाळीला आणि यात्रेलाच एखादा ड्रेस घेऊ शकता, ही तुमची कंडिशन. हे त्या पोराला माहीत आहे. पण त्या पोराकडनं तुम्हाला अपेक्षित जर असेल की ही कंडिशन बदलावी तर थोडीफार इन्व्हेस्टमेंट तुम्हाला त्या मुलावर करावी लागणार आहे. आणि ती इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, तर दहावीनंतर जर भरती करायची असेल तर व्यवस्थित शूज दिलं पाहिजेत, व्यवस्थित डाएट दिला पाहिजे. आणि त्या दहावीनंतरच्या मुलाला तुला पोलीस व्हायचं असेल तर रेफरन्स बुक आत्तापासूनच एक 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 पुस्तक त्याच्यासमोर टाकत गेला पाहिजे की बाबा हे पुस्तकातले एक चार प्रश्न, ह्या पुस्तकातले एक चार प्रश्न, किंवा त्या पुस्तकाहीपेक्षा आत्ता दहावीच्या पोराला आहेत सुट्ट्या, आत्ता सध्या तर त्याला सुट्ट्या आहेत, काय लगेच सोळा वर्षी आर्मीत आणि पोलीसमध्ये जाता येत नाही. आर्मीत जायचे साडेसतरा वर्ष पाहिजेत, पोलीसमध्ये जायचे अठरा वर्ष कंप्लीट पाहिजेत, म्हणजे दोन वर्षाचा गॅप आहे. आणि त्याही पेक्षा दहावीतल्या मुलाला आत्ता सुट्टी आहे, मग आत्ताच्या वेळी त्याच्याकडनं काय काढून घ्या, तर आत्ता त्याला M S C I T लावा, हे लय महत्वाचं आहे. भलं टायपिंग नंतर लावा, पैसे कमी असतील, पण M S C I T त्याच्याकडनं कंप्लीट करून घ्या, ही पहिली कन्सेप्ट. आता दुसरं काय, एम एस सी I T वरनं माघारी आला की चरित्र बदललं पाहिजे पोराचं. आणि जर चरित्र बदलायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज वाचणं गरजेचं. ठामपणे सांगतोय, पूर्वार्ध आणि उत्तरार्ध वाचून काढ. छत्रपती शिवाजी महाराज वाचशील त्यावेळी आईचं प्रेम कळेल, शिवाजी महाराज वाचशील त्यावेळी रयतेवरचं प्रेम कळेल, आणि शिवाजी महाराज वाचशील त्यावेळी तुला महाराष्ट्र कळेल, आणि तुझे पाय अगदी जमिनीवर खोलपर्यंत रुजतील. आणि हे तुझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे, कारण उद्याचा जो बिल्डिंग उभा करणार आहे ना त्याचा पाया आता बनणार आहे. आणि इथं पाया बनतो. दहावीपर्यंतचं एज्युकेशन वेस्ट आहे असं का म्हणतोय, तर मुलाला कळतच नाही की मी अभ्यास का करतोय. आणि दहावीत आला ना की झाला त्याचा टर्निंग पॉईंट सुरू. आता आयुष्याला मिळते कलाटणी. आणि मग ती जर कलाटणी आणि जर लवकर नोकरी पाहिजे असेल तर तुला आत्ताच स्वतःला बदलवणं जास्त गरजेचं. मग केलं काय पाहिजे, तर दहावीच्या सुट्टीमध्ये M S C I T पहिला केला पाहिजेस, शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची पुस्तकं वाचली पाहिजेत. आणि मग तिथनं पुढं आणि भरतीच करायची तर अकरावी आर्ट्सला ऍडमिशन घे, अदरवाईज सायन्सला घे, अदरवाईज कॉमर्सला घे, पण तुला सकाळी सहाला उठून प्रॅक्टिसला जायचंय, संध्याकाळी एक तास गावच्या तालमीत किंवा तुझ्या गावात जिम असेल तर जिममध्ये एक तास घालवायचा आहे. ती स्वतःची बॉडी बनवायला का, तर पालकं जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला लय चांगलं माहिती आहे की सोळा वर्ष ते वीस बावीस वर्ष या दरम्यान तुम्हाला जी भूक लागायची ना, जे जेवण जायचं, जे डायजेस्ट व्हायचं, ते पंचवीस तीस पस्तीस या वयात अजिबात होत नाही. जो पोरगा सोळा सतरा वर्षी चार भाकऱ्या खायचा तो पोरगा वीस पंचवीसाव्या वर्षी एक भाकरी, दीड भाकरी, दोन भाकऱ्या हिथंच येऊन थांबतो. जो पोरगा बाहेर जेवायला जायचा अठराव्या वर्षी तो पोरगा बाहेर आठ आठ नऊ नऊ रोट्या खायचा, पण तोच पोरगा पंचवीसाव्या वर्षी जातो ना त्यावेळी दोन नाही तर तीन रोट्या खाऊन उठतो. कारण जे भरायचं वय शरीर असतं ते हे आहे. या वयात सगळ्यात जास्त भूक लागते.
आणि ती भूक फक्त पोटाची नको, तर ती भूक ज्ञानाची पण असली पाहिजे. ती भूक कशी वाढवायची, तर त्याच्या पुढं पुस्तकं टाकत जावा. एखादा गुरु द्या त्याला, एखादा गुरु द्या म्हणजे सिलेक्ट झालेला गावातला एखादा पोरगा असेल त्या पोराकडनं गायडन्स घ्या. जर गावाच्या शेजारी एखादी अकॅडमी असेल, एखादा शाळेतला शिक्षक असेल, एखादं कॉलेज असेल, जर स्पोर्ट टीचर चांगला असेल म्हणतोय तर त्या शिक्षक शिक्षकाकडे त्याला पाठवा. एखाद्या पोलीस झालेल्या मित्राकडे त्याला पाठवा. पोलीस एखादा तुमच्या मित्राचा पोरगा पोलीस झालाय तर त्याच्याकडे पाठवा की तू कसा झालास, तू काय केलंस, तू कुठली पुस्तक वाचली, तू कधीपासून प्रॅक्टिस केली, मी आत्ता दहावी पास झालोय, मी काय काय केलं पाहिजे. मग तो बरोबर गायडन्स दिला. आणि हा व्हिडिओ तर त्याला गाईड करतोयच की तुला काय करायचंय, जर तुला आर्मीत जायचंय, जर तुला पोलीसमध्ये जायचंय तर तुला लवकर उठून आत्ता व्यायाम तरी करणं आहे, तुला प्रॅक्टिस करणं आहे. आणि त्याच्यानंतर काय, तर ज्यावेळी सुट्टीचा कालावधी संपेल, कॉलेज चालू होईल, त्यावेळी कॉलेजचा अभ्यास करणं किती महत्वाचं, तर कॉलेजचा सत्तर टक्के अभ्यास कर चालेल, पण तीस टक्के मात्र अभ्यास तू स्पर्धा परीक्षांचा कर. मग त्याच्यात एकनाथ पाटलाचं पुस्तक वाच, रोजचे न्यूज पेपर वाच, रोजच्या बातम्या बघ, ॲटोमॅटिक तयार होशील, ॲटोमॅटिक. आणि जर I T आयला वगैरे गेला असशील ना तर तीस टक्के I T आयचा अभ्यास कर आणि सेवन्टी पर्सेंट इकडच्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कर, रेल्वेचा अभ्यास कर, त्याच्यानंतर ओ एन जी सीचा टेक्निकलच्या एक्झामचा अभ्यास कर, तो तुला सगळ्यात जास्त बेनिफिट देईल. आणि I T I दोन ते तीन वर्षाचा, अकरावी बारावी दोन वर्षाची, हे पास होतंय ना होतंय, तो पुढं उतरणाऱ्या भरतीला तुझं काम होईल, कारण तू दोन वर्ष घासलेली असशील आणि वीस एकविसाव्या वर्षी सळसळत्या रक्ताच्या वयात तुझ्या हातात नोकरी असेल, ती पण सरकारी, जी आत्ता एकदम तुरळक, एकदम तुरळक म्हणजे काय, तर उमराचं फुल झाले. उमराचं फुल म्हणजे अतिशय दुर्मिळ गोष्ट. गावात आपल्या बघ सरकारी नोकर किती आहेत, हाताच्या बोटावर मोजणे इतकी. आणि मग उद्या तुझ्या आयुष्यामध्ये ज्यावेळी तू अजून दोन तीन वर्षाने या फेजला उतरणार आहेस त्यावेळी तर ही कॉम्पिटिशन अजून टफ झालेली असेल. मग त्या टफ कॉम्पिटिशनला जर तुला सिलेक्ट व्हायचंय तर बाकीच्यापेक्षा दोन पावलं तुला पुढं जाणंच आहे. आणि तो पुढं जाण्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा. प्रॉपर फॉलो कर, सांगितलेल्या गोष्टी व्यवस्थित लक्ष देऊन बघ. दहावीनंतर तुझ्या डोक्यात जर कन्फ्युजन असेल की नेमकं मला काय करायचं, तर वेल ट्रॅक मी सांगितला की I T I otherwise तुझी परिस्थिती आर्थिक खूप चांगली आहे, तुला एज्युकेशनच घ्यायचंय, तुला एखाद्या चांगल्या ठिकाणी जायचंय, डिप्लोमा कर, डिग्री कर, त्याच्यानंतर टेक्निकलमध्ये निघून जा. अदरवाईज जर परिस्थिती घरची गरीब आहे, जर हालाकीची आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या फी आवाक्याच्या बाहेर आहेत, तर I T I government कॉलेजला ॲडमिशन मिळत असेल बेस्ट. अतिशय कमी फी असते गव्हर्नमेंट कॉलेजची, एकदम कमी फीमध्ये ॲडमिशन मिळून जातं, कॉलेजच्या फीज जास्त नसतात आणि दोन वर्षानं एक लाख टक्के नोकरीची हमी तर आहेच बाबा.
की तू प्रायव्हेट जॉब करू शकशील, जर तू टेक्निकली तयार चांगला झालास तर तू गव्हर्नमेंट जॉबसुद्धा करू शकशील. आणि हे कॉलेज करत असताना तुला काय करायचंय, डाएट चांगला फॉलो करायचे आणि तुला तुझ्या शरीरावर काम करायचं आहे आणि तुझ्या बुद्धीवर सुद्धा तुला काम करायचं आहे. मग सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास ग्राउंड करायचंय आणि एक कमीत कमी एक ते दोन तास तुला या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचे, ज्याची पुस्तकं मार्केटमध्ये ढिगाणं पडलेत. या कुठलंही पुस्तक घेऊन ये, सुरुवात आहे तुझी, ज्यावेळी एक दोन पुस्तकं वाचशील ॲटोमॅटिक तुला चांगल्या पुस्तकांची आयडिया येत जाईल, तुझा अभ्यास वाढत जाईल. आणि व्यवस्थित हे सगळं फॉलो कर आणि खूप कमी काळामध्ये आयुष्याची भाकरी मिळवून जा. अदरवाईज तीस तीस वर्ष झालीत पोरांची आणि त्या पोरांना अजून नोकऱ्या नाहीत. आणि उद्याची कंडिशन काय आहे हे तुम्ही सगळे सुज्ञ पालक हे चांगलं जाणता. त्याच्यामुळं स्वतःच्या हातातच आहे तुमच्या पोरांचं आयुष्य. उगीच बर्बाद करू नका. उगीच ह्याचं त्याचं ऐकून ह्या अकॅडमीला जाऊ द्या, त्या अकॅडमीला जाऊ द्या, ह्या कॉलेजला जाऊ द्या, माझ्या मित्रानं पुण्याला ॲडमिशन घेतलं, मी बी पुण्याला घेणार आहे. वस्तुस्थिती जाणा की टेक्निकलचं नॉलेज घेऊन झालंय काय. डिग्री, डिप्लोमा, डॉक्टरेट करून आज आजच्या न्यूजपेपरला न्यूज आहे, पोलीस भरतीला फॉर्म भरलाय. मग ते पाच सहा वर्षाचं टेक्निकलचं एज्युकेशन त्या पोराचं तुम्हाला परवडेल का? तुमच्या खिशाला परवडेल का? तो पुण्याला राहणार आहे, राहायचा आणि कॉलेजचा खर्च महिन्याचा आठ ते नऊ हजार रुपये येतो महिन्याचा. त्याला मेस आहे, त्याला राहायला रूम आहे, त्याचा पॉकेट मनी आहे, त्याच्यानंतर त्याला मोबाईलचा रिचार्ज आहे आणि मग कॉलेजची फी आहे, कॉलेजच्या ट्रिप्स आहेत, बऱ्याच गोष्टी असतात. आणि हे सामान्य ग्रामीण भागातल्या पालकाला परवडत नाही. त्या पोरावर टेन्शन येतं, मध्ये आधी पोरगं एज्युकेशन सोडून देतं. आणि त्याच्यापेक्षाही अजून काय होतं तर त्या पोराला एज्युकेशन अगोदर शिकलेला असतोय मराठीतनं, पुढं डायरेक्ट अकरावी बारावीला जातोय तो कुठं डिग्री डिप्लोमाला डिप्लोमाला आणि मग ते इंग्लिशमधलं एज्युकेशन त्याला पचत नाही. पचत नाही म्हणण्यापेक्षा तो लोड, ते प्रेशर त्याला हँडलच होत नाही आणि मग मध्ये आधी एज्युकेशन सोडून दिलं जातं. मग त्याच्यापेक्षा बेस्ट आहे ना, सांगितलं ना पर्याय, रग रगील पोरगा आहे, रगील गावठी पोरगा आहे, जाऊ द्या आर्ट्सला आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत घ्या घासून त्याच्याकडनं. सकाळी सहाला उठवा, जावा ग्राउंडवर त्याच्याबरोबर, एक तास द्या ना पोरासाठी, काय फरक पडतोय, पळू द्या त्याला चांगला. त्याच्यानंतर संध्याकाळी एक तास तालमीत जाऊ द्या, करू द्या व्यायाम आणि मध्ये आधी खायला टॉपचं द्या. खायला काय हो, खायला खर्च झालाच पाहिजे, खाऊ द्या पोराला चांगलं, तब्येत बनवू द्या, तब्येत बरोबर बुद्धी बनेल. आणि ती एकदा व्यायामाचा नाद लागला की व्यसनाकडे पोरगं जाणार नाही, पुरी फिरीच्या मागं पळत बसणार नाही. त्याला माहित आहे माझं घरची परिस्थिती मला बदलायची आणि ते त्याच्यावर काम करेल आणि ती बदलेल. त्याच्यामुळं दहावी नंतरचं एज्युकेशन काय आहे तर दहावी नंतर जर भरती करायचे तर लगेच अकॅडमीची गरज नाही, बारावी पास होऊ द्या आणि त्याच्यानंतर तो त्या दरम्यान स्वतः झिरो नसेल, त्यानं तयारी केलेली असेल आणि मग ज्यावेळी एखाद्या चांगल्या अकॅडमीत उतरेल त्यावेळी त्या कॉम्पिटिशन कळेल आणि कॉम्पिटिशनमध्ये अकॅडमीचा फायदा काय होतो, तर प्रॉपर नॉलेज मिळतं. हा त्याचा जास्त फायदा होतो. कुठला फॉर्म कुठं सुटलाय, कुठला फॉर्म कधी सुटलाय, कुठं भरायचंय, मी कुठं सिलेक्ट होईन. आणि सगळ्यात जास्त काय कळतं तर कॉम्पिटिशन कळते की या अकॅडमीत शंभर मुलं आहेत, ती दोनशे मुलं आहेत, ती तीनशे मुलं आहेत, ती मी किती नंबरला आहे. ज्यावेळी मी घरी पळायचो त्यावेळी एकटा पळायचो, आता मी शंभर जणात पळतोय, मग मी आहे कुठं? त्यावेळी कॉम्पिटिशन कळते, एक झीट निर्माण होते. आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये नावच आहे ना स्पर्धा, एकट्याची नाही ना, इथं लाखो पोरं आहेत. आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये ते पोरगं निखरून निघतं आणि हिऱ्यासारखं चमकतं आणि त्याचं काम होतं आणि आयुष्यभर वेल सेटल. जरी आयुष्यभर वेल सेटल म्हणतोय, पोराचं एक पोराचं सिलेक्शन म्हणजे अख्खं घर सेटल. तुमच्या गावातला थोडासा विचार करा, सरकारी नोकरी असलेलं घर आणि सरकारी नोकरी नसलेलं घर, या दोन्ही घरामध्ये किती तफावत असते ते बघा. त्या सरकारी नोकरी असलेल्या घरातली महिला आणि आपली स्वतःची आई या दोघींमध्ये किती कितीतरी अंतर आहे. एखाद्या लग्नाला ज्यावेळी ती महिला जात असते ना, त्यावेळी तिच्या गळ्यात भरून गळा भरून डाग असतात. आणि आपली आई ज्यावेळी त्या लग्नाला गेलेली असते ना, तर आपल्या आईच्या गळ्यात फक्त अर्ध्या नाहीतरी एक तोळ्याचं मंगळसूत्र असतं आणि हातात नकली बांगड्या, पायात तुटकी चप्पल आणि एखादी साडी जी यात्रेला सोडूनच द्यावं, जी लग्ना बिग्नाला पुरी बिरीच्या घेतलेली असेल ना, ती साडी ती घालून जात असते. ही आपल्या घरची अवस्था. आणि मग ती जर बदलायची तर पोरावर तुम्हाला लक्ष दिलं पाहिजे, कारण तुमच्या सगळ्या आशा त्या मुलांकडनंच आहेत बाबांनो. त्या मुलावर इन्व्हेस्ट करा, तीच इन्व्हेस्ट तुम्हाला सगळ्यात जास्त रिटर्न देणार आहे. आणि आता मुलांवर खरंच पालकांनो लक्ष द्या, सध्याचा काळ खूप वाईट आहे. एम पी एस सी करणारी पोरं, वेल एज्युकेटेड पोरं आत्महत्या करतायत. त्याच्यामुळं तुम्हाला त्या पोराला व्यसनी होऊ द्यायचं नाही. त्या पोराला शिवाजी महाराजांचं चरित्र वाचायला द्या, गावातल्या पारायणात ज्ञानेश्वरी वाचायला कान फोडून बसवा, त्याच्यातली दोन ओळी तरी त्याला कळाल्या ना तरी आयुष्याचं सार्थक होईल त्याच्या. आणि उद्या हा पाया स्ट्रॉंग बनला की उद्याच्या त्या झाडाच्या सावलीला पालकांनो तुम्ही बसाल. ते झाड तुम्ही बहरले, तुम्ही फुलवले आणि ते आता मोठं झालंय, ते दुसऱ्या